आज आपण चंपाषष्ठी विशेष झणझणीत वांग्याचं भरीत केलेलं आहे. हे फक्त वांग्याचं भरीत नाही आहे, तर या भरितामध्ये आपण क्रंच यावा यासाठी सिक्रेट इन्ग्रेडियंट्स यामध्ये ॲड केलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही जे भरीत तयार करता त्यापेक्षा हे चवीला कितीतरी वेगळं असं लागणार आहे. हे भरीत तुम्ही जर एकदा बनवलं तर नेहमी या पद्धतीनेच बनवाल याची मला खात्री आहे. त्याचबरोबर तीळ घालून केलेली पौष्टिक बाजरीची भाकरी आपण केली आहे. साधी सोपी परंतु झटपट 15 मिनिटांमध्ये तयार होणारी ही थाळी आज आपण बनवून तयार केली आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्स आहेत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि तयार होणारी रेसिपी ही किती प्रमाणात तयार होणार आहे, त्याचबरोबर रेसिपीमध्ये वापरलेलं साहित्याचं प्रमाण अगदी अचूक मी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि आठवड्यातून 5ही दिवस येणाऱ्या माझ्या रेसिपीज पाहायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण चंपाषष्ठी विशेष वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी तयार करणार आहोत. त्यासाठी ही 5 वांगी घेतलेली आहे. वांगी मोठ्या साईजची घेतली आहे. त्याचं देठ काढून आपण त्याला तेल लावून घेणार आहोत, जेणेकरून वांगी भाजल्यानंतर त्याची जी साल आहे ती पटकन निघते. यासाठी आपण वांगी भाजण्याच्या अगोदर त्याला तेल लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व वांग्यांना आपण तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण ही गॅसवर भाजणार आहोत. त्यासाठी मी ही जाळी ठेवलेली आहे. या जाळीवर आपण ही वांगी ठेवून छान अशी भाजून घेणार आहोत. तुमच्याकडे ही जाळी अवेलेबल नसेल तर तुम्ही तसंही गॅसवर भाजून घेऊ शकता. आता ही वांगी भाजण्यासाठी 15 मिनिटं लागणार आहे. आपण ती 15 मिनिटांमध्ये सतत त्याची जी बाजू आहे ती वरील बाजू खालील बाजूला करून देणार आहोत. अशा पद्धतीने सर्व बाजूने एकसारखं वांगं भाजून घेणार आहोत. ही वांगी भाजत आहे तोपर्यंत आपण भाकरी बनवून घेणार आहोत. साधारणतः 10 मिनिटं ही वांगी भाजण्यासाठी लागणार आहे. त्यासाठी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये पांढरे तीळ टाकलेले आहे 2 चमचे आणि पाणी टाकून आपण छान असे भाकरीचं पीठ मळून घेणार आहोत. आता हे भाकरीचं पीठ तुम्ही जेवढं जास्त मळून घेशाल तेवढी भाकरी ही चवीला छान अशी लागते. साधारणतः 7 ते 8 मिनिटं छान असं मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. 7 ते 8 मिनिटांनंतर अशा पद्धतीचं छान असं आपलं हे पीठ मळून झालेलं आहे आणि याची आपण छान अशी भाकरी थापून घेणार आहोत. मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि ही पोलपाटवर ही भाकरी मी थापून घेत आहे. परातीमध्ये भाकरी थापण्यापेक्षा अशा पद्धतीने पोलपाटवर भाकरी थापली की ती पटकन व्यवस्थित अशी थापता येते, त्यामुळे मी पोलपाटवरच नेहमी भाकरी थापत असते. हे पहा, अशा पद्धतीने अगदी चपाती जेवढी पातळ बनवतो तेवढी पातळ मी ही भाकरी बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी परफेक्ट अशी आपली ही बाजरीची भाकरी थापून झालेली आहे. आता आपण ती मध्यम गॅसवर ही छान अशी भाजून घेणार आहोत. आता भाकरीची जी खालील पिठाची बाजू आहे ती वरील बाजूला करून दिलेली आहे आणि पाणी लावलेलं आहे.
भाकरी भाजून घेत आहोत. आता एका बाजूने मी तव्यावर भाजत आहे तर दुसऱ्या बाजूने मी गॅसवर भाजत आहे. तुम्ही हवं तर दोन्हीही बाजूने तुम्ही तव्यावरती भाजून घेऊ शकता. हे पहा, अशा पद्धतीने छान अशी मी खरपूस ही बाजरीची भाकरी भाजून घेत आहे. साधारणतः आपण 2 ते 3 लोकांना पुरेल एवढं हे वांग्याचं भरीत बनवत आहोत. त्यामुळे मी तुम्हाला एकच भाकरी बनवून दाखवत आहे. राहिलेल्या भाकरी मी नंतर गरमागरम करणार. आपली वांगी देखील छान अशी भाजून तयार झाली आहे. त्याची वरील जी साल आहे ती छान अशी भाजलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीचं वांगे आपण सर्व भाजून घेतलेले आहे. आता आपण त्याची जी वरील साल आहे ती काढून घेणार आहोत. सर्व वांग्यांची साल या ठिकाणी मी काढून घेत आहे. हे पहा, अशा पद्धतीने सर्व वांग्यांची साल मी काढून घेत आहे. वांगे भरीत करण्याची आणखीन एक पद्धत आहे. अशा पद्धतीने वांगे न भाजता तुम्ही वांगे तळून देखील भरीत करू शकता. ते पद्धतीचं जर भरीतची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये तसं टाका, मी त्याची देखील रेसिपी तुम्हाला यूट्यूबवर शेअर करेल. कारण आचारी जेव्हा जास्त क्वांटिटीमध्ये वांग्याचं भरीत बनवतात त्यावेळेस अशा पद्धतीने भाजून न करता ती वांगी तळून करत असतात. त्याची जर रेसिपी तुम्हाला हवी असेल ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये टाका, त्याची मी सेपरेट रेसिपी तुम्हाला बनवून दाखवेल. हे पहा, अशा पद्धतीने सर्व वांग्यांची साल आपली काढून झालेली आहे आणि ती आपण चांगली आहे की नाही वांगी हे चेक करून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण शेंगदाणे टाकलेले आहे. या वांग्याच्या भरिताला छान असा क्रंच येण्यासाठी आपण शेंगदाण्याचा यूज केलेला आहे. शेंगदाणे अगदी लो फ्लेमवर आपण क्रंची अशी तळून घेणार आहोत. त्यामध्ये जिरं टाकलेलं आहे 1 चमचा, तोपर्यंत ओली लाल मिरची आणि लसूण याचा छान असा आपण ठेचा करून घेतलेला आहे. तो ठेचा यामध्ये टाकलेला आहे. त्यामध्ये आपण कांदा न घालता या ठिकाणी कांद्याची पात घालत आहोत. हे पहा, छान अशी बारीक कापून घेतलेली, स्वच्छ धुवून घेतलेली कांद्याची पात या ठिकाणी टाकलेली आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट्स म्हणजे शेंगदाणे आहे. शेंगदाणे छान असे क्रंची तळून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. छान अशी कांद्याची पात या तेलामध्ये आपण परतवून घेणार आहोत आणि यावर झाकण ठेवून आपण पाणी न टाकता ही कांद्याची पात छान अशी शिजवून घेणार आहोत. स्टीलची कढई आहे त्यामुळे मी अधूनमधून ते थोडंसं हलवून देत आहे, जेणेकरून ते तळाला करपू नये. यासाठी आपली कांद्याची पात देखील छान अशी शिजलेली आहे. आता यामध्ये आपण जी वांगी भाजून घेतलेली होती ती यामध्ये टाकणार आहोत. या ठिकाणी गॅसचा फ्लेम हा लो केलेला आहे. लो ते मीडियम फ्लेमवर छान असं हे वांगं मी परतवून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि ही लाल मिरची माझी थोडीशी तिखट होती त्यामुळे मी थोड्याच क्वांटिटीमध्ये वापरलेली आहे, परंतु वांग्याचं भरीत हे झणझणीतच छान लागतं, त्यामुळे थोडंसं तिखट करा.
आता यामध्ये आपण पुन्हा एकदा अर्धा चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. छान असं परतून घेतल्यानंतर झाकण ठेवून दणदणीत अशी वाफ काढून घेतलेली आहे. वांग्याचं भरीत तयार आहे. आता यावर आपण खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. छान असं आपण 2 ते 3 मिनटं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने झणझणीत आपलं वांग्याचं भरीत बनवून तयार झालेलं आहे. गरमागरम वांग्याचं भरीत आणि भाकरी मी ताटामध्ये सर्व करत आहे. अशा पद्धतीचं वांग्याचं भरीत या वांगेसाठीला नक्कीच बनवून पहा चंपाषष्ठीला आणि कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा आणि आठवड्यातील 5ही दिवस माझ्या रेसिपी पाहायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.